हे भावांनो आणि बहिणीनो, कशात तुम्ही? नक्कीच मजा असाल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या चॅनलवर. आज आपण भेटत आहे नवीन ब्लॉगवर. मी आज आहे दर्शना दीदीचा पोऱ्याच्या पाचवी, बट घरातल्या घरातच करायचे, नाही तर बाबा मित्रांना मित्रांना रागेल माझे. म्हणजे बोलवलं ना पाचवीला आपल्याला बारशाला मी तुम्हाला सगळ्यांना बोलवेल. आपल्याला पाचवी घरातल्या घरात करायचे. चला आता तुम्हाला सर्वांना भेटवतो. शिवानी दी आली, जागृती दी आहे, जिनल शिया, शिवानी दीची पोर पण आले, ओवी आपली लिटिल बर्ड आलेली आहे छोटीशी. आणि येऊन यांना बघा. आणि चला आता आपण जाऊया, थोडे कामं वगैरे करतो, बाहेर सर्व कामं चालले, तर ब्लॉग बघा एंडपर्यंत बघा, ठीक आहे. ही बघा ओवी इथे. कामवाले काय कामवाले मी घर ये असली फोन फोन मध्ये येलीस तू हसतस. ओय काय ओय ओय मूर्तो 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 ओय
ही बॉटल तिथे ठेव.
डांग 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 डांग.
ओवी ऐ, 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 ओवी ओवी चल आमच्या घरी चल. हो ना.
लोकांनी गेला रे.
ते मात्र टमाटर
यो घे. पनीर टिक्का बनवता. हे बघ.
जास्त लाल ना होत.
पनीर
बनव बनव
डेट पण डेट हे पापडच लाल.
आपार खाताय.
आवडा झुम नको करू. आमचं तो बराबर इकडं दिसतील सगळ्या पोऱ्या बिऱ्या तोंडावल्या त्या.
त्यांची टमाटा.
हा टॅमॅटो उरली इकडं मिक्सर.
वा मी पाहिजे होतो यार, व्हिडिओ चालू पाहिजे होते. शी होय होय ओवी ए ओवी ये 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 ना ये ना ये चल चल चल. बघा कशी गप्प बस बघितली घेताना. ए जाई बघ चालले या.
हे चालले आमचं कधीतरी. गप्प आता त्याचं. चललं का मग मग करणार.
वा तुला पहिला घेता बस.
थांब जरा, मग कालता बघितलं थांब.
खालता बगर मा खालता बगर. खूप आलेले आहेत आपले. खूप आले बरं दोन. आचारी आचारी ना कुक नाही कुक नाही आचारी आचारी. आचारांना चहा सोडा सोडा नको चहा पिता. सोडा लागतं ना तुम्हाला वेळ सोडायला. हा हो घेता घेता कर.
नाही सांग, थंडा पाणी द्या.
एक कप घ्यायला लागेल तुला.
हा तू याच्या बरोबर दिसतो, तू नीट घाटन ना ना तवरा असा दिसायला बघ ना
वरती काढ ना जरा असा असा कालच्या हा
असा कार ना ते आपण दाखवू ना लांबशात.
हा, नल्या नल्या दाखव अशा.
या नल्या निसत्या नल्या या नल्या या कायला. <laughs> कुठं गावठी कोंबडा? तो तिकडं गावठी कोंबडा यो दहा किलो.
दहा किलो आणलेले आहे.
यो किती किलो?
ह्यो पण अं, दहा दहा किलो.
यो बकऱ्याचा असेल ना अक्का? पक्का बकरा बकरा. हम्म. ना ना बसलेस. अवतार खराब. आणि आता मी यायला पेढे घ्यायला टिपटॉपमध्ये आणि हे पेढे घेतलं मी वेगळे स्पेशल केसर पुरी पेढा पॅक होता. अर्धा अर्धा किलोचे म्हणजे एक किलो घेतलेत मी, अर्धा अर्धा वेगवेगळे घेतलेत मी. बघा आवडा भाई, यो भारी आहे जरा टिपटॉप. मला पण असं एक माझे यूट्यूबच्या नावाचा बनवून घ्यायचा, कोण आहे तर सांगा बाई बनवून देणारा. काय असेल ते फीस देईन मी त्याची. मला बनवून घ्यायचं असं नाव आता GAVWALA YOUTUBER आणि बेडरूममध्ये लावायचं माझ्या.
गाडीला भेटील, इजाला भेटील, वाघाला भेटील.
फिरका देव घरच्या पण बघ, घरच्यांचा असेल,
तो देता इकडं बघा जात इकडं.
घरच्यांचा असेल.
असे बघ इकडे बघ.
वाजव वाजव आता वाजव थोडी.
नको.
बंद झालं ये. ना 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 ना, तो बंद लाव बाहेर रशा ठेव.
आता कच्च्या आत्या जरा
ही आत्या त्यांची आहे ना,
हा.
मग इथं एक नोट ठेवायची ना, मग उचलाचा.
ए दीदी, ते माझे सुट्ट ते.
तवा एक बाटली दारू लागायची.
मग एक नोट ना रे बाबू, बघ कसा हात चुकतो.
जाते ती जाते ती दारूचीच बाटली मागायची ना.
अर I I I I
बाई, इकडे करतो कागद का?
ताटान ठेव.
बाबू आहे ना.
उचल आता बाल त्याचा उचल.
आता काय कपडे ना तिला पाया पडूया आपण पण.
ये
ये निर्माण पिशवी दे, चावल भरायला जायला.
ये नको तिला प- तिला भरून दे.
पाय भरून दे पहिले. दर्शन.
आणि कोणला दिलास का?
जा तिकडे सगळ्यांची थंडा.
थंड इकडे बस आपल्याला पण ये.
ए पाहुणे ना काही आपल्याला ना काही तू पाहुणे आहेस.
इकडे बस आपल्याला पण ये. इकडे बस आणखी दिसशील का तू? तेव्हा दिसशील का व्हिडिओ मध्ये?
ए तू नीट बस.
नीट बस बाई.
ही बघ कातोरीन
तेव्हा व्हिडिओ मध्ये दिसशील ना. सगळी येतील.
सगळी आल तुला आत्या घेतला बस. यो बघ
ते माझी पावडर कुठले आत्याला घेतलं बघ.
मुशी मुशी.
ही साईची.
का?
साहिलची मम्मी.
हो का? आपण रील्स बनवू, रील्स. कुठला माहित आहे का? सोन्या डोकरा झाले का?
तुला बघलं ना मी टाकत ना तुला.
बोल लवकर, सोन्या डोकरा झाले का? बोल ना.
कोणत्या
बोल ना, आपल्याच ना होईल, जातो त्यांच्या घरी.
ते मी ते वापरले ना ना तुम्हाला आम्ही हे आपलं वलकी वलकी थोडं दिसते ना.
बोल ना.
तो काय टाकलाय टाटांच्या होतो खायला.
नाही, हे खिर हे खिरकाल करत खिरकाल करत आहे सगळं. आता असं मला एक पा- पहिला सांग, सोन्या डोकरा झाले ना? हो का नाही? बोल लवकर. हो, जेव जेव तू. अरे अरे अरे, यो बघ. बघा, माल घातलेली आणि पहिला ना आता घातलेली डुप्लिकेट बिप्लिकेट ना.
ए मला नाही मला नव्हतं घेतले, डुप्लिकेट माल घेतले.
काश कुशी आणलेली, काशीचा माल आणलेली याला मामा, काशीची आणलेली आहे.
डुप्लिकेट.
काशी घेतली आता बरोबर. आता काय बोलणार? आवरे महिने.
अहो अजून कोणा पाहिजे मटण
ए तुला मटन
खायचं का? खायचं नाही.
कसा रे? खाऊन दे, पण मधीनच बंद करायचा ना काय? हे चुकीचं आहे हे चुकीचा, बरोबर ना मामा?
चल बाबा.
आम्ही उलटा काका सांगा तो ना, माझा पोरा भाजी खायला लागले, माझा पोरा भाजी खायला लागले ना. आता ना आता खाते तर माझा पोरा मटण खायला लागले.
त्याची मर्जी.
खरं.
जबरदस्ती काय काय करणार?
अरे रे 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 रे, अरे रे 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 रे. यो पहिला भाजी खायचा, आता मटण खायला लागले.
छोट्या वाटल्या थंडगार बर्फ.
तू तुमच्या जोडीला सगळीच बसतील.
हाय नाना.
हाय गाईस, बिसलेरी थंड काय कोणाला दिलेत नाही ते बी करा.
हा, हे पण थंड पाण्याचं पण.
हा पण नाही फायदा नाही ना, पण ते थंड खराब होते आपले, त्या वापस घेणार नाही कोणी, हे रिटर्न घेतील भरलेले.
हा, ते पण आहे, ते पण ते खपणार आहेत, ते भरलेले नाहीत.
नाही नाही संपले, संपणार नाही, देतात.
पण रिटर्न नाही घेत, त्याचा पैसे रिटर्न नाही भेटत ते घेतलं तरी.
मी आहे ना मध्ये आपल्या घरा पडले तिथे ते शेतावरती शेतावरती पडले तर
नाही. हा चालेल, तू चालेल. मानाच ना तिथं भरल्यानंतर
ए बाय,
आमचा काका आता मटणाचं दुकान टाकून द्यायचं
ए बाय,
मटणाचं दुकान टाकून द्यायचं कुठं?
नाक्यावर.
नाक्यावर का?
बघा ना डुकराचं मटण तसंच वाटतं.
हा चालेल, तसंच वाटतं ना.
डुकराचं मटण.
यश भाऊ, जेव्हा जेव्हा राहून दे जेव्हा. तुम्हाला काय भाकर? ए भाकर आण, भाकर आण. तुम्हाला जिजू इथं पण जिजू बसलेलं उठलं मी यायच्या आधीच. तिन्ही जिजू एकत्र बसलेलं, बट सीनच गायब झाला आता. तर चला आता जेवायला बसलोय. ए दिसता ना मी बरोबर दिसता ना?
कोण आला बघ.
तो फोन येऊन दे. आणि यो पण जेवायला बसत. ए मटणाशी जेवले, यो झाले जेवून नीट वारे. बघा आपल्याला अं, गावठी कोंबड्याचा मटण ना बकऱ्याचा मटण. कोंबड्याचं चिकन असतं आणि बकऱ्याचं मटण असतं, कसला काहीतरी असतं ना रे, पण असतं. जेव. हे बघा जेवायला बसल्यान.
ही बदली करून आली बघ.
ही ड्रेस होयले नाही, जाडी बघा नाही पतली बघा, कसा फरक आहे बघा.
ए मी का जाडी आहो का?
अरे तो बराव पण दिसता मोटूवर पतलू.
असून दे.
तर मम्मी कला गेलतास?
टाइम झाला आता. काम होतं जरा.
काम होता का? तो आयफोन काय ठेवलास? यो फुटलेला वापरतोस तू पण.
हो.
घे तुझा ब्लॉग करता मी आता पण. ये बुवा जेव जेव बुवा, भाजीशात जेवतो जेव. ब्लॉग बना रहा है रे. कोण आहे काय कोण आहे? हे बघा इकडं मंडळी बसले, ती लांब बसले जाऊ दे ना. इकडं आपला घर, ही बघा तोंड धुवतं ना. इकडं ही बघा नवीन पोऱ्याची अस, यो पोऱ्या, याचा तोंड असा पण ब्लर केलेला असेल मी पब्लिक. याचा तुम्हाला एक महिन्याचा झाल्यावर दिसेल <laughs> तोंड, तोपर्यंत काही दिसायचा नाही. डेकोरेशन अजून आपलं तसंच आहे रे, तसाच्या तसाच नाही. बघा ही जाडी आहे का नाही सांगा. आणि इकडं पूजा केलेली, तर सगळं असंच चालू आहे आपला. <laughs> लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर अरे सबस्क्राईब करा.
फोडलेली गलासा टेपल्यावर
आणि बघा गोरी होऊन आली थोबाराला काहीतरी चोलून परत.
काहीच नाही, तोंडच धुतलं पाण्यात.
तोंड धुतले का पाण्यान?
हम्म.
चांगली गोष्ट आहे.
इकडं इकडं बसलाय ना असा.
<clears throat> अरे आहेत का? आहेत आहेत, राहू दे घ्या, राहू दे राहू दे घ्या. जीजू मी काय बोलतो,
हम्म.
मला तुम्ही अजून वायफायचा काय फोटो पाठवला नाही, आजच्या दिवसात पाठवाल का मला? हे बघा यश भाऊ, मग कोकण फिरून आले, कसा वाटला? भारी आहे ना? आता ते बाबू कसं जाऊ, मला तिकडं बोलू होतं नुसतं हॉस्पिटलला. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. बारा वाजलेले आहेत.
Thank you.
ही सांगायला आली मला क मम्मीचा मग का आणाचा.
तरी त्यावेळी बघा
माझा बाबू जास्त
ही बघा उठली बघा.
ए बघ घस्सेन बोट होते.
या सिया
उई.
हो मग
गिफ्ट
हा का बोलत
खरं सगळी तो बघा
ए गो याला पण गिफ्ट द्यायला सांग.
मग पाचवी पाचवी होती.
कर आणि कुठला क्लिप क्लिप कुठला क्लिप आणि
अरे उठ ना,
गिफ्ट नाही बोललो, गिफ्ट.
गिफ्ट का? Okay gift.
ए गोवी थाप्या, ए गोवीला सांग द्यायला.
भाई थांब, आवरा काला दिसा मी नाही, आवरा काला नाही होत असा तो, लाईट नाही इथं.
मम्मी
हाव काला जाऊ जाऊ दे काला तर काला, बट ठीक आहे.
कोणलाच नाही गेला, तू मोठा ह्यालाच लागेल.
तर चला आता इथंच ब्लॉग एंड करूया आपण. आणि तुम्हाला सांगायचं आहे, आमंत्रण कोणालाच नव्हता केला. हा पाचवी फक्त घरातल्या घरात होती. बारसा जोरात करायचं आहे तर बारशाला सगळ्यांना बोलवीन, टेन्शन घ्याव नका. सगळे मित्रांना आणि जवळ फॅमिली मेंबर ती मम्मी बिम्मी बघून घेईल त्यांचं काय. ठीक आहे, चला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि असं सपोर्ट नेहमी ब्लॉग पाहण्यासाठी बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि तुमच्या भावाला असं सपोर्ट करा. आणि आपला लाईव्ह पण असतात तर ते पण बघत राहा, ठीक आहे. लाईव्ह नेहमी नेहमी बघत राहा. तर चला बाय बाय.
या ना करता.